नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 जून. आज या जिल्ह्यात दुपारनंतर किंवा रात्री विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा अंदाज काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. तर कोल्हापूर, सांगली, कराड, जत या विभागात आज जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर इकडे सातारा, पुणे, अहमदनगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, श्रीरामपूर, धुळे, नंदुरबार, सिल्लोडचा काही भाग, साक्री या ठिकाणी देखील मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच बीडचा काही भाग, माजलगाव, केज, लातूर या ठिकाणी देखील आज जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील अकोल्याचा काही भाग, अमरावती, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. खास करून चंद्रपूर जिल्ह्यात रात्रीच्या वेळेला दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन हवामानाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करत चला. हा पाऊस आता वाढत जाणार आहे. काही ठिकाणी जे सोडलेले भाग आहे त्या भागात देखील हा पाऊस सक्रिय होणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.